जय महाराष्ट्र. मी Tulsi Joshi, सन्माननीय राजसाहेबांचा महाराष्ट्र सैनिक. एक असाच विषय आहे आज. हे मालवणमधील कुटुंब आहे, मुंबई येथे राहतात. तर यांनी नवी मुंबई येथे प्लॉटिंग एक एजंट होता, तो यांना संपर्कात आला आणि त्यांनी सांगितलं आम्ही नवी मुंबई वासी येथे प्लॉटिंग केलेले आहे आणि तो प्लॉट विकायचा आहे. तर त्यांनी सांगितलं सध्या 3 लाख भरा, बाकीचे पैसे हळूहळू टप्प्याने हप्त्याने भरा. या मालवणमधील कुटुंब, मराठी कुटुंब खूप भोळं असतं, त्यांना पुढे मागे विचार करत नाही, विश्वासात येतं आणि पैसे देतात. असंच काकाने त्याला 3 लाख दिले. ते व्यक्ती 9 वर्ष झालं यांना कधी कुठं परत तोंड पण नाही दाखवलं आणि फरार झाले एकदम. अखेर या काकांना हे न्याय मिळालेला आहे. 9 वर्षांनी यांना चेक भेटलेला आहे. तर या ताई यांना यांच्या पप्पांना घेऊन त्या तिकडे त्याच्याकडे गेले आणि अखेर आज यांना न्याय मिळालेला आहे. 9 वर्षांनी 3 लाख रुपये मिळालेले आहेत. या ताईच्या तोंडून तुम्ही ऐका.
नमस्कार, मी मालवण इथे राहणारी आहे. सध्या मी मुंबईत राहते. माझ्या वडिलांनी प्लॉटमध्ये जसं ह्यांनी सांगितलं पैसे टाकले होते. तर 9 वर्ष आम्ही अक्षरशः त्याच्या मागे लागलेलो की आम्हाला कधी पैसे मिळणार, काय मिळणार. पण अखेर माझ्या एका मैत्रिणीने तुलसीभाऊंचं नाव सुचवलं. त्यांच्याकडे मी लगेच गेले माझ्या वडिलांना घेऊन आणि अक्षरशः अर्ध्या तासात आम्हाला आमचा चेक मिळालेला आहे. त्यामुळे मी खूप खुश आहे आणि माझ्या वडिलांना देखील न्याय मिळाला ह्याच्याबद्दल खरंच मी तुलसीभाऊंचे खूप आभार मानते आणि राज ठाकरे साहेबांचे पण मनपूर्वक आभार. आज ह्यांच्यामुळे आम्हाला न्याय मिळाला आहे. तर माझं हेच सांगणं आहे की सगळ्या बहिणी, माझ्या भगिनी, तुम्ही पण तुमच्या काहीही गोष्टी अडकल्या असतील, काय प्रॉब्लेम्स येत असतील तर तुम्ही पुढे या आणि तुलसी भाऊंच्या मदतीने तुमचे जे प्रॉब्लेम्स असतील ते नक्की सुटतील. पण पुढे या. आणि
पुढे आता जेव्हा ताई या गेल्या त्या त्या व्यक्तीकडे, मला सांगितलं की दादा, तुलसी दादा, मला चेक मिळाला आणि त्या व्यक्तीने चेक दिला आणि तो चेक देताना ताईच्या तोंडून मला एक शब्द आवडला मला. जेव्हा मी त्यांना बोललो मी राजसाहेबांचा महाराष्ट्र सैनिक बोलतोय, तर त्या व्यक्तीने चेक देताना त्याचा हात असा थरथर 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 कापत होता. याचा अर्थ सन्माननीय राजसाहेबांची काय ताकद आहे या ताईने डोळ्याने लाईव्ह बघितलं. आणि ताई सांगते, ताईने मला एक शब्द दिला, भाऊ आज तुमच्यामुळे माझ्या पप्पांना, मी एकुलती एक मुलगी आहे, आज माझ्या पप्पांना खूप हिंमत आली. तर हे सिनियर सिटी आहे आणि ह्या ताई पुढे आल्या म्हणून यांच्या पप्पांना यांना वाटलं का म्हणजे यांच्या पप्पांच्या तोंडून मी ऐकलं परत की हा माझी मुलगी नाही, मुलगा आहे माझ्या, ह्याच्यामुळे आज मला न्याय मिळाला 9 वर्षांनी. आणि हा पैशाचा सवाल नाही आहे, पण असे भामटे बिंदास घेऊन असं कुंभकर्णासारखं बसतात, अशांना असं पुढे आलं पाहिजे. मी सर्व बंधूंना विनंती करतोय, सन्माननीय राजसाहेबांची काय ताकद आहे, आज मला पण अभिमान आहे, मी राजसाहेबांचा कार्यकर्ता आहे. धन्यवाद तुम्हाला ताई आणि सगळ्या माझ्या महाराष्ट्र सैनिकांना, माझ्या सन्माननीय राजसाहेबांना मी मनापासून धन्यवाद करतो की मी राजसाहेबांचा एक महाराष्ट्र सैनिक आहे. मला पण खूप आतून एक आगळे वेगळी एक खूप ऊर्जा येते जेव्हा माझ्या असं कुठलं माझ्या हातून एक कार्य घडतं तेव्हा. जय हिंद, जय
जय
जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
धन्यवाद.